घरी वाजवायला ठेवा ना म्हणा काही.
लय आणले ते यांना कंटाळा येईल ते वाजवून.
राज चल आपण पण जायचं का? थांब थांब, वरती बघ राज, वरती बघ.
बस बस,
हा उतरा.
गडी बघ रे. मुळे चल मुळे.
हा, तू अकाउंटला टाकतो म्हणला आणि टाकले नाहीत.
ओके, तर हाय तर लाईन येतो, नको टेन्शन घेऊ.
त्याला घरात एंट्रीच नाही भाऊ. तुला बाहेर जायचंय का? दीदी थांबीला जाऊ.
या, चला चला.
हिला जाऊ दे.
काय म्हणायचं आता?
काय जमलं?
मुळे बाई बोडखे बाई असं.
हा, मुळे बाई बुडके बाई दार काढ वागुले बाई दार काढ.
तो म्हणायची पोरगी मागते.
मुलगी मागवतो असं. मुलगी मागवतो.
एक दोन तीन.
होईल तर देईन.
हा, देईन ना.
अजून काय?
आणि झालं
हा. आयो, आज दिवसभर उखाण्याचं तो कुणाच्या लक्षातच नाही.
घेतले मी दोन स्टेज. आता नाव घे.
तरी तर सुरू होतं म्हणून.
मला वाटलं तुझं ते चालू असतं, ते चालूच असतं. बरं, परत घ्यायला, परत घ्या.
आता हे सगळे थोडी ना परत ओरडणार आहेत.
ओरडतील ओरडतील. घे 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 घे, काय नाही होत. सुरू करून द्यायचं ना, मला इथे यायचं कळत नाही.
हा, ऋतुजा.
तसं नाही, उखाण्यात घे.
तिकडे करून.
गा बस तू. नका सांगू काय, नका सांगू.
आत्या, ऐक ना.
आणि तुझ्या गेली रुसून तर मी आणतो गाडीवर बसून असं म्हणायचं.
हा, जाऊ नका.
त्याच्यापेक्षा.
<laughs>
सोन्याच्या विटा, ऋतुजा सोडून सगळे काटा असं.
म्हण ना, घे ना.
नाही, मला नाही.
बरं, तुझ्या घे काय.
ऋतुजा, तू एक परत घे, थांब, परत घेऊ खाना. हिने सगळा पचका करून ठेवला.
परत म्हणजे हाच परत.
हा, हाच घे परत. राज, 2 मिनिटं थांब हो आतमध्ये. घे परत.
आकाशात चमचमता चंद्र आणि तारे, नाव घेते तुझ्या, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, धोंडेंच्या घरात आता आपलंच मानायचं. पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला काही तोड नाही. वरण भाताला तुपाशिवाय चव नाही, अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कोणालाच नाही. सणासुदीला आमरसासोबत वाढते पुरी, जीवाला जीव देणारी माझी ननंदबाईच खरी. खिरीत खीर, तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आहेत माझे दीर. आता सगळ्यांसाठी स्वयंपाक करून झाला, पण माझे नवरोबा राहिले की. सगळ्यांसाठी स्वयंपाक करून झाला, पण माझे नवरोबा राहिले की. काहीच नाही वाढलं म्हणून फुगून बसली. त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडती बटाट्याची भाजी. मग काय, निरंजनराव गुलगुल करायला फर्स्ट क्लासमध्ये.
त्यांनी तर त्याची बी नव्हती दिली.
100-100 रुपये देऊन.
नाही, हजार हजार.
पाचशे पाचशे.
संपला विषय आता. घेऊन आले लोक, चल.
तुम्ही टाकीतात का?
कोण आहे?
ठेव खाली, ताट ठेव.
एक जाऊ दे. आता उजव्या पायाने हळूच ते
टाकू दे हजार.
आणि ते ताट मांड आता. डायरेक्ट उजवा पाय त्याच्यात ठेवायचा आणि ह्याच्यावरच.
थांब तू मग.
थांब थांब.
अगं, अलीकडे घे ना, थोडस पुढे घे ना.
तिचा पाय पडला पाहिजे ना त्याच्या.
त्याच्या पुढे काय कर, ते भांडे मांड पुढं. ह्याच्यात भिजून नको देऊ, हा, मी धरते. हा,
दोन्ही पण पाय ठेव ताटात.
त्या ताटामध्ये.
इकडनं भैया, तिचा घागरा इकडनं वरती धर. हा, आणि टाक ऋतुजा आता.
भांडे कुणी? भांडे भांडे.
भांडे यांनी
सोडू का आता हे सोडू. नाही, अगं तुझ्या हातात.
आम्हाला चांगलं माहिती आहे. झालं ना आता.
हे तू देव घरात.
कोणीच म्हण तू आता मी आणले मग.
नसतं तुला, तू थोडस माइंड सेट कर ना हळूहळू. तुमचा संसार तू विस्कटायचा आणि निवळ कसं कसं दोघांनीच व्यवस्थित.
ते देवघरात ठेव.
आता काय करायचं?
अन्नपूर्णा तशीच ठेव वाटी सहितच.
अशी नाही का, इकडे तोंड कर. अशी कुठे ठेवायची पण ती? इथं त्या त्या लक्ष्मीच्या पाऊलवर ठेव.
तिथं ठेव.
पाया पड आता.
हा, ह्या इथं दिव्याच्या दोघांनी पाया पडा. माझ्या डोळ्यात सगळं घामाचं पाणी.
हळदी कुंकू त्या देवीला, देवीला हळदी कुंकू.
किती पण पाया पडावं लागतो ना जाण्याच्या.
आणि साखर, त्यात साखर असते.
दिवा लावला का त्याच्यातला?
बस आता झालं.
हो, लावलं लावलं.
आता ह्याच्या पाया पडा.
हा, जाण्याच्या दोघं हळदी कुंकू
हळदी कुंकू.
हे.
वाळा, पाया पडा दोघं बी.
तुला भांडे गोळा करायला नव्हते लावले का?
लावले ना. गेले होते मी लय फास्ट गोळा केलेलो. बरा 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 माहिती का? अयो.
निरंजन, तू नुसतं पाया पड, ठेव खाली.
लाताळा जाऊनच तयार होते.
आणि पडा दोघं पाया संग.
वृषाली लय चिपळ आहे.
ती घागरच नाही आता, काही नाही ते आता.